भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त AMRAVATI शहरातील विविध भागामधून सायंकाळी कॅन्डल मार्च काढून महामानवाला अभिवादन करण्यात आलं होतं. यावेळी हजारोंच्या संख्येनं अनुयायी या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होऊन शिस्तबद्ध पद्धतीनं प्रत्येक महिला आणि पुरुषांनी पांढरे वस्त्र परिधान केलं होतं. तसेच प्रत्येक अनुयायाच्या हातामध्ये पेटलेली कॅन्डल होती. अशाच प्रकारचा कॅन्डल मार्च AMRAVATI शहरातील महाजनपुरा येथून आणि भीमनगर, विलासनगर, सिद्धार्थनगर, शेगाव नाका आणि पंचवटी मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचला. या ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या महामानवाला अभिवादन करण्यात आलं होतं.
सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रणिता भगत आठवले, महाजनपुरा AMRAVATI येथील उपासिका आहे. आमच्या एरियामधील म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था येथील नागरिकांनी आणि समस्त उपासक उपासिकांनी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि तरीही ती रॅली सक्सेसफुली आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आणून सक्सेसफुल राबविलेली आहे. यानंतरही आम्ही असेच रॅलीचे आयोजन करत राहू आणि नागरिकांना जागृत करत राहू. धन्यवाद. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
अमर रहे. अमर रहे.